श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. महाशिवरात्री आहे आठ तारखेला आणि या दिवशी आपल्याला जर तुमच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती असेल किंवा शनीचा कोणताही त्रास असेल, शनीची ढय्या असेल, खूप कर्ज झालं असेल, खूप कर्ज तेव्हाच होतं ज्यावेळी शनी आपल्याला त्रास देत असेल किंवा शनीचा थोडाफार त्रास जर तुम्हाला असेल, तुमच्या कुंडलीला असेल तरच त्या व्यक्तीवरती कर्ज हे होत असतं. तर अशा कर्जापासून, साडेसातीपासून, शनीच्या त्रासापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी महाशिवरात्रीला आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. अगदी सोपा, साधा आणि सरळ उपाय आहे की ज्यामुळे शनीचा त्रास हा पूर्णपणे आयुष्यातून निघून जातो, साडेसातीतून मुक्तताही भेटत असते व्यक्तीला आणि आयुष्यात एक सकारात्मकता म्हणजेच काय, तर ज्यावेळी व्यक्तीला साडेसाती असते किंवा शनीची ढय्या असते, कुदृष्टी असते, त्यावेळी व्यक्तीला नको ते जे आपण म्हणतो ना, जो विचार देखील केला नसेल असा त्रास त्या व्यक्तीला भोगावा लागत असतो. मग ते शारीरिक कष्ट होत असतील, एखादी व्यक्ती सतत आजारी पडणं किंवा विनाकारण कर्जाचा डोंगर हा वाढतच जाणं. तुम्ही खूप प्रयत्न करताय कर्ज हे आपलं फिटावं, मात्र फिटण्याच्या ऐवजी ते कर्ज वाढतच जात असेल तर अशा वेळी तुम्ही समजून जा की तुमचा शनिग्रह हा खराब आहे किंवा तुम्हाला साडेसाती चालू असेल तर अशा वेळी काय होतं, अचानक ॲक्सिडेंट वगैरे होतात, शरीराला इजाही पोचत असते. मग तुम्ही अगदी छोटासा ॲक्सिडेंट असो किंवा मोठा असो, जर तीव्र साडेसाती असेल तर तुमचा एखादा मोठा ॲक्सिडेंटसुद्धा होऊ शकतो. आणि जर थोडीफार तुमच्यावरती शनीची कुदृष्टी असेल तर तुम्हाला सतत आजारी पडणे आणि कर्ज हे तुमच्यावरती सतत हे होतच असतं. एका कर्जातून फिटेपर्यंत दुसरं कर्ज तुमच्या डोक्यावरती जर येऊन बसत असेल तर अशा वेळी आपल्याला महाशिवरात्रीला हा एक उपाय करायचा आहे. शनी महाराजांचे म्हणजे शनी देवांचे गुरु हे महादेव आहेत, देवादिदेव महादेव हे शनिदेवांचे गुरु आहेत. याच्यासाठी ज्यावेळी आपण हा गुरुसाठी हा उपाय करू त्यावेळी आपल्याला शनीच्या साडेसातू साडेसातीतून महादशातून ही मुक्तता ही भेटत असते. तर या दिवशी काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही तुम्हाला शनी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी जिथे शमीचं झाड असेल, जिथे शमीचं झाड असेल त्याला गावठी भाषेत म्हणजे गावाकडे खेडवळ भाषेत सौंदड सुद्धा म्हटलं जातं, सौंदड सौंदती असं सुद्धा म्हटलं जातं त्या झाडाला. तर त्या झाडाजवळ जाऊन आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक कणकेचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये कापसाची वात घालायची. जर तुम्हाला पांढऱ्या रुईचा जर कापूस भेटला, फुलातून जी प्राप्त होतो कापूस पांढऱ्या रुईचा, तो जर भेटला तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही साधा कापूस सुद्धा घेऊ शकता. याची वात बनवायची आहे, लांब वात बनवायची आहे आणि ती या दिव्यामध्ये घालायची आणि नंतर आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल कशासाठी वापरतात? ज्यावेळी आपल्याला शनी महाराजांचा कोणताही दोष लागलेला असेल तर अशा वेळी मोहरीचं तेल वापरायचं असतं. तर मोहरीचं तेल वापरायचं आहे आणि त्या झाडाला, त्या झाडाजवळ जायचं, नमस्कार करायचा, पाणी न्यासोबत किंवा ज्याप्रमाणे आपण पिंपळा वृक्षाची पूजा करतो त्याप्रमाणे तुम्ही आरतीचं ताट जरी घेऊन गेलात तरी देखील चालेल. त्या झाडाची व्यवस्थित पूजा करा आणि नंतर तिथे दिवा प्रज्वलित करा. तिथे बसून महामृत्युंजय मंत्र हा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्याच झाडाखाली बसून आपल्याला महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. नंतर त्या झाडाच्या सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. सात प्रदक्षिणा जर तुम्ही त्या झाडाला घालू शकत नसाल, म्हणजे झाड जर खूप अडचणीत असेल, तुम्ही प्रदक्षिणा घालू शकत नसाल तर त्याच ठिकाणी उभे राहायचं आहे आणि स्वतःच्याच भोवती सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ह्या मारून झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाला नमस्कार करायचा आहे. नाक घासून आपल्या हातून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील त्याच्यासाठी क्षमा प्रार्थना मागायची आहे. कारण शनी महाराज, शनिदेव हे न्यायप्रिय देव देवता आहे. आपल्या पाठीमागच्या कर्मांची फळं आपल्याला या जन्मात भेटत असतात, ती यामुळेच भेटत असतात. कारण शनी महाराज आपल्या पुण्य आणि पाप हे दोन्ही जे आपण करत असतो त्याच्यावरती त्यांची बारीक नजर असते, शासन ते लगेच करतात. याच्यासाठी आपल्या हातून जर कळत न कळत एखाद्याचं मन दुखावलं गेलं असेल, आपल्यामुळे जर एखाद्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं असेल, कळत न कळत ज्या काही आपल्याकडून चुका झाल्या असतील अशासाठी क्षमा मागायची आहे. आणि सरळ म्हणायचं आहे की कळत न कळत माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील, जे काही पाप झालं असेल त्याच्यासाठी मला क्षमा असावी, मी पूर्णपणे शरण आलेलो आहे किंवा आलेले आहे शनी महाराज असं म्हणायचं आणि त्या झाडाला नमस्कार करायचा आहे तिथेच खाली बसून व्यवस्थित. ज्याप्रमाणे आपण देवाला नमस्कार करतो नाक घासून, स्वामी महाराजांना मुजरा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला त्या झाडाला देखील करायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला त्या झाडाची एकशे आठ पाने घ्यायची आहेत. परवानगी घेऊन, परवानगी कशी घ्यायची, तिथे म्हणायचं आहे की हे शमीपत्रा असं म्हणायचं की मी तुमची ही पाने घेऊन जात आहे, शमीच्या झाडाला म्हणायचं.
कारण मला महादेवांना अर्पण करायचे आहेत, एवढंच म्हणायचं. आणि नंतर अनुमती असावी, तुमची कृपादृष्टी असावी असं म्हणायचं आणि नंतर त्या झाडाची पाने तोडायची आहेत. ज्याप्रमाणे आपण एखाद्याची वस्तू घेताना, एखाद्याच्या घरातून वस्तू घेताना किंवा एखाद्याकडून काहीतरी पाहिजे असतं, त्यावेळी ज्याप्रमाणे आपण माणसांशी बोलतो त्याप्रमाणे आपल्याला त्या झाडाशी बोलायचं आहे आणि तिथून आपल्याला पानं घ्यायची आहेत, शमीपत्र. आता ही पानं एकशे आठ मिळाली तर अतिशय उत्तम, नाही भेटली काही हरकत नाही, तीन घेतली तरी देखील चालतील, तीन घ्या किंवा एकशे आठ घ्या. नंतर ही तिन्हीच्या तिन्ही पाने घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे देखील आपल्याला एक कणकेचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपल्याला मोहरीचंच तेल वापरायचं आहे, याचं देखील काळजी घ्यायची आहे. मोहरीच्याच तेलाचा दिवा आपल्याला तिथे देखील घेऊन जायचा आहे महादेवांच्या मंदिरामध्ये आणि ती शमीची तीन पाने घेऊन जायचं, दिवा प्रज्वलित करायचा महादेवांच्या समोर बसून, नंतर व्यवस्थित महादेवांची पूजा अर्चना करायची आणि नंतर ती जी तीन पाने शमीपत्राची आहेत ती हातामध्ये घ्यायची आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्ही एकशे आठ पानं नेली असतील तर एक पान हातामध्ये घ्यायचं, एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आणि नंतर ते सॉरी एक पान हातामध्ये घ्यायचं, महामृत्युंजय मंत्र हा एक वेळ म्हणायचा आणि ते पान अर्पण करायचं. नंतर दुसरा दुसरं पान घ्यायचं, दुसऱ्या वेळेस मंत्र म्हणायचा एकदा आणि नंतर ते पान अर्पण करायचं. मात्र जर एकशे आठ पानं नाहीत भेटली तर ते तिन्हीच्या तिन्ही पाने तुमच्या हातामध्येच ठेवायचे आहेत आणि नंतर एकशे आठ वेळा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. हा जप पूर्ण झाल्यानंतर ही तिन्हीच्या तिन्ही पाने एकत्रित आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत, महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. असं केल्यामुळे शनीचा कसलाही दोष असो, तुम्हाला लागलेला कुदृष्टी असो, साडेसाती असो, ढय्या असो, त्या सर्व त्रासांपासून तुमची मुक्तता ही होत होतेच होते. हे शाश्वत सत्य आहे, हे साक्षात शिवपुराणामध्ये लिखित आहे. याबरोबरच तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्ही एक त्रिशूळ घ्यायचं आहे आणि त्रिशूळ महाशिवरात्रीच्याच दिवशी त्रिशूळ हे खरेदी करायचं आणि फक्त त्रिशूळ हे खरेदी करायचं आणि महादेवांचं जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला शिवलिंगाच्या जवळ जाऊन हे त्रिशूळ ठेवून यायचं आहे, शिव महादेवांना हे त्रिशूळ अर्पण करायचं आहे. यामुळे देखील शनीच्या संदर्भात जे काही तुम्हाला त्रास होत असतात ते सर्वच्या सर्व दूर होत असतात. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी काळी उडीद डाळ, काळे तीळ, मोहरीचं तेल हे जिथे कुठे तुम्हाला दान करायचं असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला संधी मिळेल की खरंच आपण दान करू शकतो अशा ठिकाणी कराच करा. आणि जर असं कोणतंही ठिकाण भेटत नसेल तर अशा वेळी तुम्ही हेच दान, मग ते काळे तीळ असो, काळे उडीद असो, मोहरीचं तेल असो, हेच दान तुम्ही शमीच्या झाडाच्या खाली ठेवून यायचं आहे किंवा शनी मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. तुमच्या आसपास जर शनी मन श शनी महाराजांचं मंदिर असेल, शनिदेवांचं मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरामध्ये जाऊन हे अर्पण करून यायचं आहे, दान करून यायचं आहे. तर हे आहेत उपाय छोटे छोटे. मी तुम्हाला तीन उपाय सांगितले आहेत, तिन्हीपैकी कोणताही करा. कोणता जरी उपाय तुम्ही केला तरी देखील तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के अप्रतिम आणि चांगलाच येणार आहे. महाशिवरात्र ही आठ तारखेला आहे, आठ मार्च दोन हजार चोवीसला आहे महाशिवरात्र आणि आठ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही तुम्हाला आता सध्या त्रास होत आहे त्या सर्व त्रासांपासून कोणता ना कोणता तरी मार्ग नक्कीच मिळतोच मिळतो. त्या त्रासापासून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला स्वतः महादेव ही मदत करत असतात, कारण महादेव हे साक्षात शनिदेवांचे गुरु आहेत आणि डायरेक्ट आपण महादेवांशी संपर्क जर केला तर नक्कीच ते आपल्या शिष्याला चांगलं सांगणार आहेत की थोडाफार याचा त्रास कमी कर म्हणून. याच्यासाठी आपल्याला साहजिकच आपली नीतिमत्ता, आपलं मन हे चांगलं ठेवायचं आहे. कुणाचंही विनाकारण पैसा घ्यायचा नाही, कुणालाही खोटे बोलून बुड बुडवायचं नाही. म्हणजेच काय तर एखाद्याकडून पैसे खोटे बोलून घेतले आणि त्याला द्यायचेच नाहीत किंवा एखादी वस्तू घ्यायची ती पाठीमागे द्यायचीच नाही, असं जर काय तुम्ही करत असाल तर ते जाग्यावर थांबवा, कारण जर तुम्ही असं करत असाल तर नक्कीच तुम्हाला शनीचा त्रास हा भोगावा लागणारच आहे. प्रयत्न करा प्रामाणिक राहण्याचा आणि कष्ट करण्याचा आणि प्रामाणिकपणे जीवन जगण्याचा. तुम्हाला स्वामी महाराज कधीही काहीही कमी पडू देणार नाहीत, कारण ते साक्षात ब्रह्मांड नायक आहेत आणि ब्रह्मांड नायकाला सर्व काही दिसत असतं. याच्यासाठी आपण देखील प्रामाणिक असणं खरंच खूप गरजेचं आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.